भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी शुक्रवारी प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात राहुरी पारनेर तालुक्याचा दौरा करून मतदारांना आवाहन केलं. पारनेर तालुक्यात झालेल्या जाहीर सभेत विधानसभा उपाध्यक्ष विजय औटी, डॉ. विखे यांनी विरोधी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टोलेबाजी केली. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात भाजपा उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी राहुरी पारनेर तालुक्याचा दौरा केला. राहुरीत डॉ. विखे यांचे भव्य स्वागत करण्यात आलं. पुष्पवृष्टी करून विखेंना विजयी होण्याचा विश्वास देण्यात आला. त्यांच्या प्रचार रॅलीत भाजपाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राहुरीनंतर विखेंनी पारनेर तालुक्यात टाकळी ढोकेश्वर, अळकुटी, जवळा, वाडेगव्हाण आदी गावांचा दौरा केला. यावेळी झालेल्या सभेला विधानसभेचे उपाध्यक्ष विजय औटी, आमदार शिवाजी कर्डिले, रावसाहेब तनपुरे, राहुल झावरे, रामदास भोसले, दिनेश बाबर, बाबासाहेब तांबे, निलेश खोडे, किसन सुपेकर, संभाजी सोमवंशी, सुवर्णा वाळुंज आदी उपस्थित होते. औटी यांनी लोकसभेत इंग्रजी भाषेत उत्स्फूर्तपणे प्रश्न मांडणं महत्त्वाचं असल्याचं सांगत विरोधी उमेदवारांचे पाठांतर केलेले इंग्लिश तिथे चालणार नाही असा टोला लगावला.
कधी कधी भीती वाटते लोकसभेतून कोणत्या दाराने आत जातील कोणाला माहिती. अहो, इंग्रजी भाषेत बोर्ड आहे सर. अनेक वेळा लोकसभेत जाण्याचा मला प्रसंग आला. सगळं इंग्रजी, मला कोणतरी सांगितलं इंग्रजी भाषण केलं, भाषण लिहून आणलं होतं आणि 3 दिवस पाठ करीत होतो. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावर प्रेम आहे. हे इंग्रजी. India is my country, all Indians are my brothers and sisters, I love my country. एवढंच. आणि हे इंग्रजी तिथं भारताच्या पार्लमेंटमध्ये काय उपयोग या गोष्टींचा? अरे सगळ्या मनामधले गैरसमज समज काढून टाक. आपल्याला आपला मतदारसंघ आपण मूलभूत प्रश्नांच्या सोडवणुका करायला गेल्या 15 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने सुरुवात केलेली. लाईट हा मूलभूत प्रश्न होता. डिप्या जळाल्या की 15-15 दिवस डिप्या मिळत नव्हत्या. त्यावेळेला आपली पिकं आपल्या डोळ्यासमोर जळाली आपण पाहिलेली. वर्गाने गोळा करून तुम्ही डिप्या आणत होते. मी आमदार झालो, वर्गाने बंद झाल्या आणि नंतर अख्खं सबस्टेशन तुम्हाला या ठिकाणी उभं करून दिलं. त्या मूलभूत गोष्टी आहेत. शेतकऱ्याला जगण्यासाठी, त्याचं पीक काढण्यासाठी ज्या मूलभूत गोष्टींची गरज असते त्याला हात घालणारी आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, आपलं मतदान यंत्रावरती यंदा उमेदवाराचा फोटो सुद्धा आहे, त्याच्यानंतर कमळाचं चिन्ह आहे आणि मग त्याच्या समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. त्यामुळे प्रचार अपप्रचार करतील, मोदी शेतकरी विरोधी आहेत हे दादांत असत्य आहे. इथं बरेच पंचायत समिती सदस्य बसलेत, कोण झेडपीवाला बसलाय, कोण मार्केट कमिटीवाला बसलाय, कोण पक्षाचे अध्यक्ष बसलेत. हे यांना काहीच नाही. हे म्हणजे आता मला खाली जागाच नाही शिल्लक ठेवण्याचा पाठ होता का नाही लोकसभेत, म्हणून लगेच पाठवून देऊ, भानगड नको.
सुजय विखे यांनी आपल्याला मुन्नाभाई म्हणणारे स्वतः मोठे भाई असून त्यांची भाईगिरी नगरच्या जनतेला माहिती असल्याची टीका केली.
मला तर काल व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर आज हे निवडणूक चाललंय, मला कोणीतरी त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर दाखवलं, समोरचे काही पंटर लोक होते आणि मी पंटर म्हणतो त्यांना, त्यांनी व्हॉट्सअपवर टाकलं की या मुन्नाभाई डॉक्टर मुन्नाभाई म्हणा, म्हणजे मला म्हणजे मुन्नाभाई, मुन्नाभाईने जर एखाद्याची मेंदू शस्त्रक्रिया करून दाखवली तर आम्ही तुम्हाला खासदार म्हणून निवडून देऊ. तर मला त्यांना विनंती आहे की तुमचा उमेदवारच एकदा पाठवून द्या, ते तर खोलून पाहतो एकदा आतमध्ये काय सामान आहे की नाही. आणि मला त्या ठिकाणी म्हणतात मुन्नाभाई, मला आनंद आहे मुन्नाभाई आहे, कमीत कमी मुन्नाभाई तर आहे, तू तर फक्त भाई आहे. त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या शिक्षणाबाबतीत टीका करणं, एखाद्याच्या प्रतिभा मलिन करायच्या बाबतीत एक प्रयत्न करणं, आणि गंमत अशी की जे भाषण करतात त्यांच्या स्टेजवर असलेले सगळे उच्च पदवी विभूषित लोकांबद्दल ते बोलत नाही. स्टेजवर बसलेल्या लोकांनी काय काय डिग्र्या घेतल्या. मला वैयक्तिक या गोष्टीचा अभिमान वाटतो की किमान गर्दी करण्यासाठी आपल्याला कधी पैसे खर्च करावे लागले नाही. एवढं जनतेने या ठिकाणी तालुक्याचं प्रेम दिलं. जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो होतो, पण भोसले साहेब तुमच्याबद्दल मी काहीच बोललो नाही, बरं पक्षाची भूमिका मांडली. म्हणून मी तुम्हाला म्हणतो तुम्ही देखील आव्हान करा की याला मतदान टाका म्हणून. पण तुम्ही म्हणतेच नाही की याला मतदान टाका म्हणून, तुम्ही म्हणताय कामं काय झालं ते तुम्ही सांगितलं की मी दाते सरांबरोबर गप्पा मारत होतो तेव्हा. आपण सगळे एक आहोत हे दाखवणं फार गरजेचं आहे. तर ते म्हणतात की शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव राहिला नाही म्हणून भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी पराभूत केलं पाहिजे. कांद्याला भाव आणि पक्षाचा काय संबंध आहे मला आजपर्यंत कळाला नाही. मागच्या 10 वर्षातले जर तुम्ही कांद्याच्या भावाचे आकडे पाहिले, कांदा आणि कांद्याशी निगडीत असलेला भाव हे नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून असलेली गोष्ट आहे. मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, चांगल्या पद्धतीने पाणी मिळालं, लोकांनी अतिरिक्त कांदे लावले. आता जसं जसं कांदा, आता ही सरकार जेव्हा केंद्रामध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, 2 महिन्यापूर्वी कांद्याचा भाव होता त्याचा 2 रुपये होता, आज 10 रुपये, या महिना संपूस तर 15 रुपये आणि पुढच्या महिन्याअखेर तो 25 ते 30 रुपये गेल्याशिवाय राहणार नाही. ही वास्तविकता आहे. याच्यामध्ये कोणाला पंतप्रधानांचा किंवा मुख्यमंत्र्यांचा दोष नाही. दुष्काळाला आपण समोर जातो, प्यायला पाणी नाहीये आणि म्हणून नैसर्गिकरित्या जर परत पाऊस पडला या वर्षी अजून जोरात पाऊस पडला, तो पडला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो की परत कांद्याचं उत्पादन वाढेल आणि परत पुढच्या वर्षी कांद्याचा जो भाव आहे तो परत खाली येणार. हा निसर्गाने ठरवलेला नियम आहे.
विखे यांच्या या प्रचार दौऱ्याला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.